सर्वदर्शनाय या माझ्या चॅनलमधील सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आत्ताची तुमची एनर्जी काय आहे पाहूयात आपण. तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये आहात? आत्ताची तुमची प- सध्याची परिस्थिती आपण पाहणार आहोत. Past life, breakthrough, nothingness, beyond illusion, completion, innocence, inner voice, thunderbolt. Okay, conditioning. आत्ताची तुमची एनर्जी, आत्ता तुम्ही ज्या परिस्थितीमध्ये आहात, तुम्ही तुमची सगळी बंधनं तोडून, जे काही तुम्हाला बंधनं असतील, मग ते नात्यांचं बंधन असू दे किंवा तुमच्या विचारांचा गोंधळ असू दे, त्या सगळ्या बंधनातून तुम्ही बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. हे तुम्ही करू शकता, सहज करू शकता. आत्ता असं वाटतंय की कदाचित सगळ्यांनाच, सगळ्यांच्या बाबतीतच हे रीडिंग असेल असं नाही, पण असं दिसतंय की तुम्ही आता काहीच नाही विचार करत आहे. म्हणजे तुम्ही असं परिस्थितीवर सोडून दिलेलं आहे किंवा त्या वेळेवर सोडून दिलेलं आहे. जे होईल तसं होईल, जे होईल ते मान्य आहे. थोडक्यात थोडीशी हार मानण्यासारखं असं एखादं की आता थकून गेलाय तुम्ही, की आता बास, म्हणजे आता मला काहीच नाही करायचंय, जसं होईल तसं होईल. तर असं करू नका. कारण का तुमचं जर व्यक्तिमत्व आपण पाहायला गेलं तर तुम्ही इतके स्ट्रॉंग आहात, खूपच तुम्ही तुमच्यामध्ये जिद्द आहे, काम करण्याची तडफड आहे. कुठल्याही परिस्थितीत, कितीही कठीण परिस्थिती असली तरी ती परिस्थिती तुम्ही सहज सहज तोडू शकता, सहज त्या परिस्थितीतून तुम्ही बाहेर येऊ शकता. इतकी ताकद आणि इतका आत्मविश्वास तुमच्यामध्ये आहे. तुम्हाला तुमच्या स्वतःकडे डोकून बघण्याची गरज आहे आत्ता.
थोडंसं निगेटिव्ह ऊर्जा म्हणा किंवा नकारात्मक ऊर्जा, थोडासा तो नकारात्मक ऑरा आत्ता जास्त झालेला आहे कदाचित तुमच्या भोवती. त्याच्यामुळे तुम्ही असं ठरवलं की नाही, मला आता काहीच नाही विचार करायचा आहे, ठीक आहे, पण नाही. आत्ता जर तुम्ही तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व ओळखून त्याच्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केलात, ह्याच्यातून बाहेर पडलात तरच तुम्हाला नवीन मार्ग सापडणार आहे. तुम्हाला पुढे जाण्याच्या नवीन अजून आशा, नवीन रस्ते तुम्हाला दिसणार आहेत. जर पाहायला गेलं तर आत्ता तुम्ही एका खूप अगदी अंतिम टप्प्यावर आहात. म्हणजे आत्ता तरी असं दिसतंय की एक शेवटचा, आपण म्हणतो ना की शेवटचा टप्पा चालू आहे. कदाचित तो शेवटचा टप्पा असल्यामुळे तुम्हाला थोडा जास्त तो कठीण वाटतोय आणि तुम्हाला थोडंसं हतबल झाल्यासारखं वाटतंय. तर असं करू नका. हा टप्पा गेल्यानंतर, हा शेवटचा टप्पा गेल्यानंतर खूपच सुंदर आणि खूपच छान आयुष्य तुमच्या पुढे आहे. तुम्हाला त्यावेळेस तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहे. तुम्हाला जो प्रश्न पडला होता की का असं का होतंय, आपण म्हणतो ना की एक कोडच पडतं किंवा माझ्यापुढे हा प्रश्न आहे, मी इतकं करूनही का होत नाहीये, का सक्सेस मिळत नाहीये, माझं काम का होत नाहीये, मला अडचणी का येत आहेत, तर हा का जो आहे तो संपण्याची वेळ खूपच जवळ आलेली आहे. त्याच्यामुळे अजिबात हार मानू नका. तुमचं व्यक्तिमत्व खूपच स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे अजिबात निगेटिव्ह ऊर्जेमध्ये जाऊ नका. या निगेटिव्ह ऊर्जेमधून बाहेर पडल्यानंतरच तुम्हाला तुमच्यापुढे खूप सुंदर असं आयुष्य दिसणार आहे. तुम्ही एक अनुभवी व्यक्तिमत्व आहे तुमचं, म्हणजे आयुष्यातले कदाचित बरेचसे चढ उतार तुम्ही पाहिले आहेत, बऱ्याचशा कठीण प्रसंगांना तुम्ही तोंड दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे खूप छान अनुभव आहे. आणि पहिली आणखीन एक गोष्ट म्हणजे आत्ताचं तुमचं व्यक्तिमत्व असं आहे की कोणत्याही व्यक्ती किंवा कुठलीही परिस्थिती तुमच्यासमोर आली तरी त्या व्यक्तीमधलं किंवा त्या परिस्थितीमध्ये काय होतंय हे बघण्यापेक्षा त्याच्यातून काय चांगलं मिळतंय याच्याकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन खूप चांगला आहे. आणि हा दृष्टिकोन का झाला आहे तर तुमच्या अनुभवामुळे, आत्तापर्यंतच्या तुमच्या अनुभवामुळे तुमचा तो दृष्टिकोन झालेला आहे.
आत्ता जरा शांत या परिस्थितीमध्ये थोडंसं शांत राहायची गरज आहे. शांत राहा म्हणजे डोकं थंड ठेवा, डोकं शांत ठेवा, मन शांत ठेवा, मेडिटेशन करा. त्यामुळे काय होईल, शांततेमुळे तुम्हाला तुमचं खरं व्यक्तिमत्व काय आहे, तुम्ही काय करू शकता, तुमची आंतरिक शक्ती काय आहे, तुमच्याकडे काय ताकद आहे, बौद्धिक, शारीरिक, तुम्हाला ते नक्की दिसून येईल आणि आहे त्या परिस्थितीतून तुम्ही सहज बाहेर पडाल. हे कधी होईल? ज्यावेळेस तुम्ही तुमचं आत्मपरीक्षण करताल. आणखीन एक गोष्ट सांगायची म्हटलं तर जी काही आत्ता तुमच्याकडे परिस्थिती आहे, कोणत्याही बाबतीत असू शकतो, प्रत्येकाचं प्रश्न वेगळे असू शकतात, पर्सनल प्रश्न असू शक असू शकतात, कामाच्या संबंधित असू शकतात, नातेसंबंधांच्या संबंधित असू शकतात. तर फक्त एक सांगेल की जे आत्ता तुमच्या डोळ्यांना दिसतंय त्याहीपेक्षा खूप वेगळी परिस्थिती आहे जी तुमच्या डोळ्याला दिसते, आत्ता दिसते ते खरं नाही, ते सत्य नाही, त्याच्याही पलीकडे ती परिस्थिती आहे. तुम्हाला हे नक्की सगळं कळणार आहे, हे कोडं तुमच्या पुढचं नक्की उलगडणार आहे. ॲक्च्युअल सिच्युएशन काय, नक्की परिस्थिती काय आहे, असं का होतंय, हे कधी होणार? ज्यावेळेस तुम्ही शांत एकाग्र होताल की थांबा, थोडंसं थांबलं पाहिजे, शांत झालं पाहिजे. ह्याच्यातून पहिल्यांदा ह्या निगेटिव्ह ऊर्जेतून बाहेर पडल्यानंतर तुम्हाला याचं उत्तर नक्की मिळेल. आणि थोडासा पास्ट लाईफ कर्म आहे, कदाचित हा कर्म एकतर तुमचा आपण म्हणतो की माझ्या मागच्या जन्मातील काही कर्म असतील, कदाचित मागच्या जन्मातील कर्म किंवा याच जन्मात तुमच्या हातून कळत नकळतपणे जर काही चूक घडली असेल, जर कोणी दुखावलं गेलं असेल तर त्याचाही परिणाम आत्ता तुमच्या या परिस्थितीवर होतो आहे. अजिबात काळजी करू नका, तुम्ही या सगळ्या परिस्थितीतून नक्कीच बाहेर कड पडणार आहात आणि तुम्हाला ते दिसणार आहे. तुम्ही थोडंसं निगेटिव्ह तुमच्या निगेटिव्ह ऊर्जेमधून बाहेर पडा, तुम्हाला नवीन मार्ग दिसेल, तुम्हाला कळेल की आत्ता काय केलं पाहिजे आणि तुम्हाला याचंही उत्तर नक्कीच मिळणार आहे की असं का होतंय. आणि ज्यावेळेस तुम्हाला याचं उत्तर मिळेल त्यावेळेस तुम्हाला दिसेल की माझ्यापुढे नवीन रस्ते आहेत, माझं काम मार्गी लागलेलं आहे, मी पुढच्या कामाला लागलेलो आहे.
ठीक आहे, आत्ताचं प्रिडिक्शन थोडंसं जरी निगेटिव्ह असलं तरीसुद्धा म्हणजे त्याच्यातून चांगली एनर्जी, तुम्ही त्याच्यातून बाहेर पडू शकता मेडिटेशनद्वारे. आत्ता आपण पाहूयात की या परिस्थितीमध्ये एंजल्स तुम्हाला काय मार्गदर्शन करू इच्छितात, एंजल्स काय सल्ला देतील तुम्हाला. आत्ताची तुमची ही परिस्थिती अशी आहे की थोडीशी गोंधळलेली अवस्था, गोंधळलेली नाही म्हणता येणार, पण थोडंसं इतकं इतकं बर्डन झाले किंवा खूप जास्त मानसिक ताण आलाय, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की ठीक आहे आता मी हारलो, आता काय होईल ते होईल, अशी कंडिशन आहे आता. तर त्याच्यावर एंजल्स काय सांगतायत किंवा काय मार्गदर्शन करतायत पाहूयात आपण. प्लीज एंजल्स, आत्ताच्या माझ्या व्ह्युअर्सच्या या कंडिशनवर काय सोल्युशन आहे, काय मार्गदर्शन आहे. एक कार्ड पडले खाली. The situation will improve if you believe. Yes, within next few months there's something better. Wait. Yes, opportunity. हो, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं. येस, सक्सेस आणि रिकन्सिडर. मी आत्ता जस्ट तुम्हाला सांगितलं की तुम्ही ज्यावेळेस या निगेटिव्ह ऊर्जेतून बाहेर येताय त्यावेळेस नक्कीच नवीन काहीतरी संधी तुमच्यासमोर असेल, नवीन सुरुवात असेल. एंजल्स तेच सांगतायत आप देवदूत की आत्ता जी परिस्थिती, ते सिच्युएशन will improve. आत्ता जी परिस्थिती आहे ही कायम राहणार नाही, लवकरच ही परिस्थितीतून तुम्ही बाहेर येणार आहात, ही परिस्थिती सुधारणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा अवेंडन्सचं कार्ड आलं होतं, समृद्धी, वाढ, समृद्धी येते तुमच्या आयुष्यात, सक्सेस, तुम्हाला खूप छान खूप मोठा सक्सेस मिळणार आहे. There is something better if you believe. स्वतःवर विश्वास ठेवा. आत्ताच्या परिस्थितीमध्ये थोडंसं शांत राहा, थोडं थांबा, थोडं पॉज घ्यायची वेळ आहे आत्ता की ठीक आहे चलो मान्य आहे, काहीतरी चुका झाल्या त्याच्यामुळे ही परिस्थिती आहे, तर थोडं शांत राहा. येणाऱ्या काही महिन्यांमध्ये तुमची परिस्थिती पूर्ण बदलणार आहे, तुम्हाला खूप छान सक्सेस मिळणार आहे, समृद्धी मिळणार आहे आणि आत्ताच्यापेक्षाही खूप छान अशी परिस्थिती आणि संधी तुमच्यासमोर असणार आहेत. या गोष्टीवर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा.
खूप छान. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून सकारात्मक विचार तुमच्यापर्यंत पोचवत असते. माझे विचार तुमच्यापर्यंत पोचत असतील आणि तुम्ही ते स्वीकारत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वामी ओम.